विधानसभेचा निकाल लागल्यानंतर एखादा घरी बसला असता, पण मी काही घरी बसणार नाहीये. नवीन पिढीला, तरुणांना पुन्हा उभं करणं, त्यांचा आत्मविश्वास वाढवणं, नव्या जोमानं कर्तृत्ववान पिढी उभा करणं हा माझा कार्यक्रम राहील. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांनी विधानसभा निकालानंतर केलेलं हे स्टेटमेंट. पक्ष गेला, चिन्ह गेलं, जवळचे सहकारी सोडून गेले, मात्र तरीही विधानसभेला शरद पवारांनी संपूर्ण महाराष्ट्र पिंजून काढला. नव्या नेत्यांची मोट बांधली, जवळपास सत्तर सभा घेतल्या, प्रतिकूल परिस्थितीत सुद्धा लढण्याची भूमिका घेतली. मात्र राष्ट्रवादी शरद पवार गटाचे अवघे दहा आमदार निवडून आल्यानं शरद पवारांची सर्व मेहनत, कष्ट वाया गेलं. म्हातारा जिकडं जातंय तिकडं चांगभलं होतंय असं वातावरण सेट करण्यात पवारांना यश आलं असलं तरी निकाल मात्र त्यांच्या विरोधात गेला. अनेक नेत्यांनी तर शरद पवारांचा करिश्मा संपला असं जाहीर करून टाकलं. पण शरद पवार इतक्यात हार मानतील का, की पुन्हा एकदा जोरदार कमबॅक करतील? शरद पवार यांच्यासमोर आता कोणती आव्हानं आहेत, या सर्व बाबींचा हा सविस्तर आढावा. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. शरद पवारांनी आतापर्यंत आयुष्यात अनेक राजकीय वादळं झेलली आहेत. त्यांच्या राजकीय कारकिर्दीत अनेक चढ उतार आलेत, पण प्रत्येक वेळी त्यांनी त्यावर मात केली. या अनेक अनुभवांविषयीची माहिती शरद पवार यांच्या भाषणातही सांगत असतात. त्यामुळं आता वयाच्या चौऱ्याऐंशीव्या वर्षी आलेल्या अपयशामुळं शरद पवार पुढं काय भूमिका घेतात याकडं संपूर्ण राज्याचं लक्ष लागून राहिले. शरद पवार यांच्याबद्दल एक गोष्ट आवर्जून सांगावी लागते की ते कधीही हार मानत नाहीयेत. कोणत्याही स्थितीत लढायचं यावर ते ठाम असतात. मग कोणी सोबतीला असो किंवा नसो, शरद पवारांना फरक पडत नाहीये. नव्यानं माणसं जोडण्याची कला आणि बेरजेच्या राजकारणात ते चांगलेच माहीर आहेत. पण सध्याची राजकीय परिस्थिती वाटते तितकी सोपी नाहीये, याची जाणीव शरद पवारांना सुद्धा आहे. त्यामुळं कमबॅक करण्यात ते किती यशस्वी होतात यावरच शंका आहे. शरद पवारांसाठी कमबॅक करणं सध्या सोपं नाहीये. याचं पहिलं कारण म्हणजे त्यांचं वय. शरद पवारांचं जसं वय वाढत गेलं तस तशा त्यांच्याबरोबर असणाऱ्या लोकांच्या राजकीय तक्रारी वाढत गेल्या. स्वतःच्या पुतण्याला देखील ते थोपवू शकले नाहीयेत. सध्या ते चौऱ्याऐंशी वर्षाचे आहेत. त्यात वयातही त्यांनी संपूर्ण महाराष्ट्रात प्रचार सभा घेतल्या होत्या. मात्र आता अवघे दहा आमदार निवडून आल्यानंतर पुन्हा एकदा पक्षाची उभारणी करणं शरद पवारांसाठी सोपं नसेल. अशा वेळी एकट्या शरद पवारांपेक्षा त्यांच्या पक्षातले त्यांचे इतर सहकारी आणि नेत्यांच्या चिकाटीवर ते जास्त अवलंबून असणार आहेत. शरद पवारांबाबत वापरली जाणारी चमत्काराची भाषा आता बाजूला ठेवावी लागेल. इथून पुढं एकट्या शरद पवारांनी चमत्कार केले की त्यांनी इतरांची जुळवाजुळव करून असे चमत्कार घडवून आणले हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
आता शरद पवारांचं कमबॅक करणं सोपं नाही याचं दुसरं कारण म्हणजे बदललेलं राजकारण. पूर्वीचं राजकारण हे विचारधारेवर चालणारं राजकारण होतं, मात्र मागील पाच वर्षात या राजकारणाचा पुरता चुचडा झालाय. वैचारिक बेस मानायला कोणीही तयार नाहीये, मग तो कार्यकर्ता असो, सामान्य मतदार असो वा खुद्द नेते मंडळी असो. सध्याचं राजकारण हे पूर्णपणे सत्ताकारण झालंय. त्यात कुठेही वैचारिक अजेंडा दिसत नाहीये. राज्यातील जो नवमतदार आहे म्हणजेच तरुण पिढी, ती सुद्धा भाजपच्या बाजूने उभी राहताना दिसते. या अशा परिस्थितीत विरोधात असलेल्या शरद पवारांना कमबॅक करणं नक्कीच अवघड ठरताना दिसेल. शरद पवारांसाठी कमबॅक करणं सोपं नाही याचं तिसरं कारण म्हणजे सत्ताधारी पक्षाची वाढलेली ताकद. यंदाच्या विधानसभा निवडणुकीत भाजपला एकशे बत्तीस, शिंदे गटाला सत्तावन्न तर ajit pawar गटाला एक्केचाळीस जागा मिळाल्या. त्या तुलनेत शरद पवारांच्या दहा जागा कुठंच नाहीयेत. त्यातही या दहा पैकी सोलापुरातील चार जागा मोहिते पाटील यांच्यामुळे निवडून आल्या. रोहित पाटील, जयंत पाटील, रोहित पवार यांचा विजय हा स्वतःच्या ताकदीवर मिळवलेला विजय आहे. त्यात कुठेही शरद पवारांचा सिंहाचा वाटा वगैरे दिसत नाहीये. त्यामुळे शरद पवारांचा करिश्मा सध्या तरी संपलेला दिसतोय. पवारांनी निवडणुकीच्या तोंडावर अनेकांना पक्षात संधी दिली, भाजपचे काही नेते फोडले. सतत टीव्हीवर सुद्धा शरद पवारांची चर्चा मागील महिन्याभरात सुरू होती. मात्र जे यश शरद पवारांना अपेक्षित होतं ते मिळालं नाहीये. त्यामुळं आपोआपच राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या कार्यकर्त्यांमध्येही एक प्रकारची मरगळ आली. ही मरगळ झटकून पुन्हा कार्यकर्त्यांच्या अंगात जोश भरणं हेच शरद पवारांसोबत सर्वात मोठं आव्हान असेल. शरद पवारांकडे आता असलेले काही लोक पुढच्या पाच वर्षाचा विचार करून पवारांना सोडून जाऊ शकतात अशी चर्चा आता सुरू आहे. शरद पवारांसाठी कमबॅक करणं सोपं नाही याचं चौथं कारण म्हणजे भाजप महायुतीनं सहकारावर मिळवलेलं वर्चस्व. तसं बघितलं तर शरद पवारांचं राजकारण हे सहकार आणि साखर कारखानदारीवर अवलंबून राहिलं. अनेक बड्या नेत्यांना आणि सहकार क्षेत्रातील मातबर लोकांची मोड बांधूनच शरद पवारांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष चालवला आणि बहुतांश वेळेस सत्तेत सुद्धा ठेवला. मात्र आता राष्ट्रवादीच्या फुटी त्यातील अनेक साखर सम्राट अजितदादा गटात गेलेत. त्यामुळं शरद पवारांच्या राजकारणाला एक प्रकारची मर्यादा आली. उदाहरणार्थ पश्चिम महाराष्ट्रातील हसन मुश्रीफ, मकरंद पाटील यांच्यासारखे नेते सहकाराच्या माध्यमातून मतदारसंघात ताकदवान बनले. या नेत्यांना जिंकण्यासाठी कोणत्याही पक्षाच्या लेबलची गरज नाहीये. आता अशा नेत्यांची कमतरता शरद पवारांकडे आहे आणि जोपर्यंत केंद्रात आणि राज्यात महायुतीची सत्ता आहे तोपर्यंत असे नेते पुन्हा शरद पवारांकडे जातील याची शक्यता फारच कमी आहे. आता ही सर्व कारणे बघितली तर शरद पवार पुन्हा एकदा दमदार कमबॅक करतील असं वाटत नाहीये. तेल लावलेला पैलवान, वस्तादाचा शेवटचा डाव, पवारांची गुगली, पवारांची खेळी हे शब्द ऐकायला जरी बरे वाटत असले तरी ग्राउंडवर अशी परिस्थिती राहिलेली नाहीये. विधानसभा निकालात हे सुद्धा समोर आलंय. त्यामुळं शरद पवार आणि त्यांच्या पक्षासाठी आगामी वाट नक्कीच खडतर म्हणावी लागेल. बाकी तुम्हाला काय वाटतं, शरद पवार पुन्हा एकदा फिनिक्स पक्षाप्रमाणे राजकारणात भरारी घेतील का? या वयात ते शक्य आहे का?
की शरद पवारांचं राजकारण संपल्यात जमाय? तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच राजकीय व्हिडिओसाठी आमच्या hello maharashtra या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.